तेरा मेला ठाण्यामध्ये झालेल्या मुसळधार आणि वादळासह पावसाने अनेक वृक्ष उन्मळू पडले. भल्या मोठ्या झाडांच्या फांद्या अजूनही नौपाडा आणि विष्णुनगर परिसरामध्ये असणाऱ्या अजूनही झाडावर तशाच लटकत असल्याने तिथले समाजसेवक, भाजपचे कार्यकर्ते पंढरीनाथ पवार यांनी मात्र आरोप केलेला आहे. कारण त्या झाडाच्या फांद्या त्या कधी कोसळू शकतात आणि त्यामुळं रस्त्यावर ये जाणाऱ्या लोकांना कुठल्याही क्षणी काही घडण्याची भीती व्यक्त केली जाते. काही दिवसावरती शाळा सुरू होत आहेत, ये जा करणारा रोड असल्याने पंढरीनाथ पवारांनी मात्र असणाऱ्या आस्थापन विभाग आणि त्याचबरोबर संपूर्ण फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना मात्र धारेवर धरलेलं बघायला मिळतंय. कारण कुठलीही घटना घडून गेल्यानंतर हळहळ व्यक्त करण्यापेक्षा घटनेच्या अगोदर त्याची काळजी घेणं गरजेचं आहे, असंही पंढरीनाथ पवार यांनी ठणकावून सांगितलेलं बघायला मिळतोय.
नमस्कार, मी पंढरीनाथ पवार, स्थानिक रहिवासी. गेल्या तेरा मेला मोठं वादळ आलं होतं. त्या वादळामध्ये ठाणे शहरामध्ये अनेक वृक्ष उन्मळून पडली, काही फांद्यासुद्धा पडल्या. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे हा जो संपूर्ण रस्ता आहे, या रस्त्यावरती सुद्धा दोन तीन झाडं पडली. परंतु हे जे वरचं झाड दाखवत आहेत, ह्या झाडाची बघा फांदी जी लटकत आहे, खूप मोठी फांदी आहे. पण ती तेरा मेपासून आम्ही वृक्ष प्राधिकरण असेल, फायर ब्रिगेड असेल, यांना वारंवार तक्रार करूनसुद्धा अजूनही कोणी या ठिकाणी ती फांदी खाली काढायला आलेलं नाही आहे. या रस्त्याने शेकडो रहिवासी ये जा करत असतात. आता पंधरा जूनला जेव्हा शाळा चालू होईल, त्या शाळेमधील अनेक विद्यार्थी जाये करत असतात, त्यांच्या जीवाला मोठा धोका झालेला आहे. आणि आज जवळजवळ दहा ते पंधरा दिवस झाले. परवासुद्धा फायर ब्रिगेड आले, फक्त तिथे दोन बाकडे आणि रस्सी लावून गेलेले आहेत. का तर तिथे कोणी गाड्या पार्क करू नये म्हणून. प्रत्येक वेळी प्रशासन काही एक दोन मृत्यू घडल्यानंतरच जागा होणार आहे का? कारण आम्ही दोन धायगुडे यांना तीन वेळा दाखवलं, वृक्ष प्राधिकरणवाल्यांनी सर्वे करून गेले, आज येतो उद्या येतो असं आम्हाला सांगून सुद्धा गेले दहा दिवस या इथला फांद्या छाटणी झालेली नाही आहे. गेली पाच वर्ष संपूर्ण बाजीप्रभू देशपांडे रोडची छाटणी अजिबात झालेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता की प्रत्येक झाड किती लेवलला खाली आलेलं आहे. आज कुठलीही छाटणी पाच वर्षात झालेली नाही आहे. आणि उद्या जेव्हा दोन चार जीव जातील तेव्हा प्रशासनाला जागा जाग येणार आहे का? कारण आज पंधरा जूनला जेव्हा शाळा चालू होते, अनेक शाळांचे विद्यार्थी या रस्त्याने ये जा करत असतात. आणि माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की आम्ही वारंवार तक्रार करूनसुद्धा जर प्रशासन जागा होत नसेल तर आम्हाला काय तो नक्की निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. कारण कुठेही जीवितहानी होण्याचा मोठा धोका या ठिकाणी आहे. आज बघू शकता आमच्या महिला पण बरोबर आहेत, महिला पण गाडी पार्क जेव्हा करतात तेव्हा त्यांच्या पण जीवाला धोका आहे. दोन चार वेळा तर फांदी गा गाडीवर पडलेली आहे, लहान मुलांच्या अंगावर सुद्धा फांद्या पडलेल्या आहेत. या ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला, वृक्ष प्राधिकरण विभागाला नक्की जाग कधी येणार याचा उत्तर द्यायला माझी नम्र विनंती आहे.
की लवकरात लवकर ह्या संपूर्ण बाजीप्रभू देशपांडे रोडची जी झाडांची छाटणी आहे ती लवकरात लवकर करावी, जेणेकरून जीवितहानी होणार नाही. कृपया याकडे लक्ष द्यावं.
नमस्कार, मी शेफाली तोडणकर. मागच्या वे मागच्या आठवड्यात ते लोक येऊन गेले फायर ब्रिगेडवाले, तर मी त्यांना म्हणलं ही छोटी फांदी काढण्यापेक्षा वरती जी तुटून अडकली आहे ती पण काढा, पण त्यांनी काही दुर्लक्ष केलेलं आहे, काढलेली नाही आहे फांदी. आणि इथून लहान मुलं वगैरे जातात, आ वयस्कर लोकं जातात, आजी लोकं जातात, त्यांच्या जीवाला धोका आहे. पंधरा जून नंतर स्कूल पण चालू होणार आहे, शाळा, आणि ती तुटलेली फांदी जर काढली नाही तर लोकांच्या जीवाला धोका आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर नाही काढली तर आम्ही ह्याच्यावर ऑब्जेक्शन घेणार आणि आंदोलन करणार.
नमस्कार, मी धीरज महालकर, इथलाच स्थानिक रहिवासी असून तेरा मे रोजी जेव्हा पाऊस आणि वादळ दोन्ही एकत्र झालेलं होतं त्यावेळी या ठिकाणी प्रत्येक झाडाची फांदी ही मो निखळलेली आहे आणि खाली यायची फक्त बाकी राहिलेली आहे. आणि आपल्या डोक्यावरती जे झाड आहे त्या झाडाची तर फांद्या दोन पूर्णपणे सुटलेल्या आहेत, त्या फक्त काही प्रमाणात अडकलेल्या आहेत, त्या कधीही खाली पडू शकतात. पण गेले दहा दिवस झाले फायर ब्रिगेडला तक्रार करून झाली आहे, महानगरपालिकेला तक्रार करून झालेली आहे, वृक्ष प्राधिकरणवाले येऊन गेलेले आहेत, पण छोट्या फांद्या काढतात, पण मोठ्या फांद्या कोणी काढण्याचं काम करत नाही आहे. ती फांदी जर समजा खाली पडली तर जीव जाऊ शकतो एखाद्याचा किंवा दोन जणांचा, चार जणांचा, सांगू शकत नाही. आत्ता फक्त इथे त्यांनी बाकडे लावून गाड्या काढलेल्या आहेत, पण गाड्यांवर फांद्या पडून कोणाचा जीव जात नाही, पण जीव मा माणसावरती फांदी पडली एखाद्या तर त्याचा जीव जाऊ शकतो. त्यासाठी काळजी घ्या, गाड्यांवरती फांदी पडू नये म्हणून काळजी घेण्याची काय गरज आहे.
आंदोलन करू नये.